नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक तेवीस नोव्हेंबर आणि आज दिवसभरात काही बाजार समित्यांमधील अपडेट झालेले कापसाचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर पहिली बाजार समिती बार्शी टाकळी, कापूस आहे मध्यम स्टेपल, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे, कमीत कमी दर सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती सावनेर जिल्हा नागपूर, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये, कमीत कमी दर सहा हजार आठशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे. त्यानंतर उमरेड जिल्हा नागपूर, जास्तीत जास्त दर आहे सात हजार दहा रुपये, कमीत कमी दर सहा हजार आठशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे तीस. त्यानंतर मारेगाव जिल्हा यवतमाळ, जास्तीत जास्त दर सात हजार वीस रुपये, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर वर्धा, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे नव्वद रुपये, कमीत कमी दर सहा हजार आठशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अमरावती, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार आठशे आणि कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये. त्यानंतर काटोल जिल्हा नागपूर, जास्तीत जास्त दर सात हजार साठ रुपये, कमीत कमी दर सहा हजार आठशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतर भद्रावती, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे पन्नास रुपये, कमीत कमी दर सात हजार शंभर आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात काही बाजार समित्यांमधील अपडेट झालेले कापसाचे बाजारभाव. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.